जागतिक आरोग्य दिनानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा यांच्या वतीनं जनजागृती आणि आरोग्याचं महत्त्व समजावून देण्यासाठी भंडारा शहरात रॅली काढून माझे आरोग्य माझा अधिकार याबाबत महत्त्व पटवून दिले. सदृढ आणि निरोगी आरोग्य सर्वांना कसं जगता येईल याबाबत नागरिकांना रॅलीद्वारे माहिती दिली. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या म्हणीचं महत्त्व पटवून दिलं. त्यानिमित्तानं दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यात दोन रक्तदान शिबिरं आयोजित केली. तसेच सर्व महिला लाभार्थ्यांचे आरोग्य निरोगी आणि कर्करोगमुक्त राहावं यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर रुग्णालय नागपूर यांच्याकडून सर्व सुविधा वाहनामध्ये उपलब्ध करून मोफत कॅन्सरची तपासणी करत रोगनिदान करणं सुरू आहे. त्याचबरोबर इतर सर्व आरोग्य सेवा रुग्णांना मोफत उपलब्ध करून दिली जाते. या कार्यक्रमाला भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम, जिल्हा विधी सेवा केंद्राचे सचिव वकील बिजू गव्हारे, डॉक्टर अतुल कुमार टेंभुर्णे, ए सी एस अनिता लिमजे, सहाय्यक अधिसेविका मंगला ठोंबरे मोकदम, मेस्को सुरक्षा कर्मचारी, जिल्हा परिचर्या शाळा विद्यार्थी तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. माता सुरक्षित तर घर सुरक्षित, निरोगी आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे इत्यादी संकल्प आणि दृढ निश्चय करून सर्वांना उत्तम प्रगती आरोग्य सेवा मोफत पुरवणं हे सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचे आद्य कर्तव्य आहे आणि म्हणूनच सर्वांनी या सुवर्ण संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा असं आवाहन भंडारा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम यांनी भंडारा या ठिकाणी केले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.